पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या भोसरी रुग्णालयात रुग्णांना तासन तास उभे राहावे लागत असल्याचे पाहायला मिळाले. एखादा रुग्ण शासकीय रुग्णालयात जातो तो या आशेने तेथे औषध उपचार वेळेवर मिळतील व आर्थिक परिस्थिती नसल्याने तिथे उपचार मोफत मिळतील म्हणून, परंतु रुग्णालयात गेल्यानंतर केस पेपर काढण्यापासून ते औषध गोळ्या मिळापर्यंत रुग्णांचे हाल होत आहेत. ॲडमिशन केस पेपर काढण्यासाठी तासन तास उभे राहावे लागते. तसेच ॲडमिशन पेपर मिळाल्यानंतर OPD doctor साहेबांच्या केबिन समोर तास दोन तास उभे राहावे लागते. तेथील कंपाऊंडर कर्मचारी ही रुग्णांना व्यवस्थित वागणूक देत नाहीत. डॉक्टरांनी रुग्णाला चेक केल्यानंतर तिथून पुढील उपचारासाठी ब्लड चेक अथवा औषध गोळ्या मिळेपर्यंत तासन तास उभे राहून काढावे लागतात. रुग्णांना उभे राहू वाटत नसून सुद्धा त्याला या सर्व मनस्तापाला सामोरे जावे लागते. अशा प्रकारे जर रुग्णांचे हाल होत असतील तर गरीब नागरिकांनी कोणत्या आशेने शासकीय रुग्णालयात जावे अशी चर्चा येथील रुग्णालयात होत असते. या सर्व प्रकार जाणून घेण्यासाठी संबंधित भोसरी रुग्णालय आरोग्य अधिकारी डॉक्टर ऋतुजा लोखंडे मॅडम यांना स्टार महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधीने फोन करून विचारले असता त्यांनी आता मला बोलण्यासाठी वेळ नाही असे सांगितले. Siddhant Chaudhari, star Maharashtra news, Pune.